नमस्कार, मी आपल्याशी आज महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभाच्या निवडणुका होत आहे. आपल्या महानगरपालिका क्षेत्रामधील 150 ऐरोली व 151 बेलापूर या दोन विधानसभा मतदारसंघातही मतदान होत आहे. मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. हे कर्तव्य बजावण्याकरता मी आपणास आवाहन करतो की दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपण कोणतेही कारण न सांगता आपला मतदानाचा हक्क बजवावा. मतदान केंद्राबाबतची माहिती व्होटर हेल्पलाईन नंबरवरून मिळू शकेल. त्याचबरोबर आपण प्रत्येक घरामध्ये व्होटर इन्फॉर्मेशन स्लिपचे वाटप करत आहोत. या मार्फतही आपल्याला आपल्या मतदान केंद्राची माहिती मिळणार आहे. त्याशिवाय आपण प्रत्येक हाऊसिंग सोसायटीमध्ये QR code लावत आहोत आणि त्यामार्फतसुद्धा आपल्याला मतदान केंद्राची माहिती मिळणार आहे. ह्या वर्षी आपण प्रत्येक मतदान केंद्रावर पिण्याचे स्वच्छ पाणी, बॉटल ड्रिंकिंग वॉटर, टॉयलेट, बसण्यासाठी बेंचेस, खुर्च्या, त्याचबरोबर सावलीसाठी आपण मंडप, पार्किंगची सुविधा आणि दिव्यांग मतदानासाठी आपण व्हीलचेअरची सुद्धा सुविधा उपलब्ध करून देत आहोत. कृपया दिनांक 20 नोव्हेंबर रोजी आपण मतदान करून आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.